नाशिकचा पहिला ज्येष्ठ नागरिक गृह प्रकल्प चैत्रबन सिनियर सिटीझन हाऊसिंगला उत्स्फूर्त प्रतिसाद. उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा आणि प्रतिष्ठित क्रेडाई नाशिक प्रॉपर्टी एक्स्पो दोन हजार पंचवीस नुकताच ठक्कर डोम सिटी सेंटर मॉल जवळ पाच दिवसांच्या कालावधीत मोठ्या उत्साहात पार पडलाय. या भव्य एक्स्पोमध्ये नाशिकसह राज्यभरातील नामांकित बिल्डर्स आणि डेव्हलपर्सनी आपले नवे प्रकल्प सादर केले. निवासी, व्यावसायिक आणि औद्योगिक क्षेत्रातील असंख्य आकर्षक योजना पाहायला मिळाल्या. मात्र या सर्वांमध्ये नागरिकांना सर्वाधिक आगळा वेगळा व वेगळेपणाची जाणीव करून देणारा प्रकल्प म्हणजे चैत्रबन सिनियर सिटीझन हाऊसिंग होय. हा प्रकल्प नाशिकमधील पहिलाच ज्येष्ठ नागरिकांसाठी खास तयार करण्यात आलेला गृहप्रकल्प ठरलाय. नाशिकचे आल्हाददायक हवामान, उत्तम कनेक्टिव्हिटी आणि शांत परिसर यामुळे ज्येष्ठ नागरिकांना सुरक्षित, आरामदायी आणि आनंदी आयुष्य जगता यावे हा चैत्रबन प्रकल्पाचा मुख्य उद्देश आहे. वाढत्या वयानुसार उद्भवणाऱ्या आरोग्याच्या समस्या, सुरक्षिततेची गरज आणि सामाजिक एकाकीपणा या बाबींचा विचार करून या प्रकल्पाची आखणी करण्यात आली आहे. चैत्रबन प्रकल्पात ज्येष्ठांसाठी सोयीस्कर डिझाईन असलेली घरे, आरोग्य तपासणी व आपत्कालीन वैद्यकीय सुविधा, योगा व ध्यानासाठी स्वतंत्र जागा, सामूहिक उपक्रमांसाठी कम्युनिटी हॉल तसेच चोवीस तास सुरक्षा व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आली आहे. याशिवाय दैनंदिन गरजांच्या सेवा घरपोच पुरवल्या जातील, ज्यामुळे ज्येष्ठांचे जीवन अधिक सुलभ आणि सुरक्षित होईल. प्रॉपर्टी एक्स्पोमध्ये उपस्थित असलेल्या नागरिकांनी या प्रकल्पाला मोठा प्रतिसाद दिलाय. अनेक बिल्डर्सचे प्रकल्प पाहिले, पण सर्वात आगळा वेगळा आणि ज्येष्ठांच्या दृष्टीने सर्वाधिक उपयुक्त वाटलेला प्रकल्प म्हणजे चैत्रबन सिनियर सिटीझन हाऊसिंगच, असे मत बहुसंख्यांनी व्यक्त केले. नाशिकमध्ये वेगाने वाढणाऱ्या रिअल इस्टेट क्षेत्रात चैत्रबन सिनियर सिटीझन हाऊसिंग हा एक नवा प्रयोग ठरून ज्येष्ठ नागरिकांच्या जीवनमानात सकारात्मक बदल घडवणारा ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.
नाशिकमध्ये उत्तर महाराष्ट्रातला एक पहिला ज्येष्ठ नागरिकांसाठीचा लक्झरियस प्रकल्प आम्ही घेऊन आलो आहोत. चैत्रबन नावाने हा प्रोजेक्ट आहे. आपल्या सर्वांच्या साठी नंतरच्या आयुष्यासाठी ज्या काही सगळ्या आवश्यक गरजा असतात, ज्या नेहमीपेक्षा वेगळ्या असतात, तर त्या पूर्ण करण्याच्या हिशोबाने मग त्यात तुमचं मिनी थिएटर पासून तर ॲम्ब्युलन्स पर्यंत, कॉमन किचन डायनिंग पासून तर लॉन्ड्री, सलून, स्पा पर्यंत, गरज पडली तर केअरटेकर, अटेंडंट, नर्सिंग, हॉस्पिटल वगैरे वगैरे. पण अदरवाईज आपल्या नेहमीच्या स्वच्छंद आनंद जीवनासाठी लागणाऱ्या सगळ्या मंदिर, लायब्ररी पासून तर म्युझिक रूम पर्यंत, इंडोर गेम्स पासून तर जॉगिंग ट्रॅक, green gym अशा सगळ्या सुविधा या चैत्रबन प्रकल्पामध्ये देत आहोत. हा प्रकल्प नाशिकचा करण्यामागचा उद्देशच हा आहे की नाशिकचं उन्हाळा, हिवाळा, पावसातलं जे सुसह्य आणि छान वातावरण असतं त्याच्याबरोबरच कनेक्टिव्हिटी आहे. हा प्रोजेक्ट आपल्या मुंबई आग्रा रोडपासून पाच मिनिटाच्या अंतरावर कोणार्क नगरला आहे, जत्रा हॉटेलजवळ. रेल्वे स्टेशन तिथून वीस मिनिटावर आहे. नाशिक एअरपोर्ट किंवा ओझर एअरपोर्ट वीस मिनिटावरती आहे. आणि हे झालं कनेक्टिव्हिटीबद्दल. तसंच कॉस्ट आपल्या नाशिकच्या इतर कुठल्याही प्रकल्पांपेक्षा म्हणा किंवा मुंबईच्या, पुण्याच्या किंवा कुठल्याही मेट्रो सिटीपेक्षा नाशिकच्या आमच्या प्रकल्पाची कॉस्ट खूपच अफोर्डेबल आहे आणि लक्झरियस आहे. तुम्हाला अगदी पॅनिक बेल पासून तर तुमचा कम्युनिटी डायनिंग पर्यंत अशा सगळ्या सोयीसुविधा त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. कम्युनिटी लिव्हिंगचा जो हा अनुभव आहे तर ज्येष्ठ नागरिकांनी नक्की घ्यावा आणि आमच्या प्रकल्पाच्या सॅम्पल फ्लॅट, शो फ्लॅट आणि सॅम्पल फ्लोअरला भेट द्यावी. लवकरच आम्ही डिसेंबर एंडपर्यंत पहिल्या फेजचं आम्ही हँडिंग ओव्हर करत आहोत. तर आपणा सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण आहे की तुम्ही या प्रकल्पाला नक्की भेट द्या आणि या प्रकल्पाची ज्यांच्यासाठी आवश्यकता आहे त्यांच्यापर्यंत जर तुम्ही हा प्रकल्प पोहोचू शकलात तर त्यांच्यासाठी आणि आमच्यासाठी खूप नक्कीच फायद्याचा ठरेल. पुन्हा एकदा मी सचिन प्रभाकर बागड, चैत्रबन प्रकल्पासाठी, आणि धन्यवाद.
तर सर, जसं की तुम्ही चैत्रबन प्रकल्पाबद्दल आमच्या प्रेक्षकांना माहिती दिलीच आहे, तर तुमच्या या आगळ्या वेगळ्या प्रकल्पाबद्दल तुम्हाला कल्पना कुठून सुचली?
तसं तर अशा प्रकल्पाची आवश्यकता ही जी आहे त्यात सर्वांनीच मान्य केलं की ही काळाची गरज आहे. ज्या पालकांचे मुलं, सुना किंवा मुलगी जावई जवळ नसतात किंवा त्यांच्याबरोबर ते काही कारणामुळे राहू शकत नाही, तर यांना दोघांना एकटं जीवन काढावं लागतं. आणि निसर्गाचा नियम आहे की दोन्ही ज्येष्ठ नागरिकांपैकी दोन व्यक्ती ज्या असतात त्या दोन्ही बरोबर तर काही जात नाही, त्यांचा सहवास हा एक काही कालावधीसाठी ठरलेला असतो. मग अशा एकटे राहणाऱ्या व्यक्तींना सुद्धा पुढचं आयुष्य कसं काढावं हा प्रश्न असतो. ज्यांचे मुलं परदेशात असतात किंवा महाराष्ट्राबाहेर असतात त्यांना इच्छा असूनही तिकडे जावं जाऊ शकत नाही ते, कारण तिथलं हवामान, तिथलं बाकीचं कल्चर, बाकीचा शेजारी वगैरे, तर हे सगळं त्यांना सोयीचं नसतं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपण एका छताखाली देऊन त्यांच्या सोयीसाठी आपण हा सगळा प्रकल्प उभा केलेला आहे. कालांतराने याच्यात आपण ते पुन्हा तिथे लीज बेसिसवरती सुद्धा काही युनिट उपलब्ध करून देणार आहोत. तर आपण सर्वांना विनंती आहे, तुम्ही प्रकल्प एकदा ठरवल्यानंतर लहान मोठ्या एकूण सहा प्रकारामध्ये आपण ते देत आहोत, one B H K, two B H K, three B H K गरजेप्रमाणे. आणि मग तुम्ही ठरवू शकतात की तुम्हाला कुठल्या प्रकल्पाचा, कुठल्या साईजच्या युनिटची आवश्यकता.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.